राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू उद्यापासून राज्याच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रपती उद्या वारणानगर इथं श्री वारणा महिला सहकारी समूहाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूरमधल्या प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरालाही राष्ट्रपती भेट देणार असून मंदिरात दर्शन आणि आरती करणार आहेत. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यानंतर येत्या 3 तारखेला राष्ट्रपती पुण्यातल्या सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाच्या 21व्या दीक्षांत कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. त्याच दिवशी मुंबईमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमालाही त्या उपस्थित राहतील. 4 सप्टेंबरला लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथल्या बुद्धविहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन होईल. उदगीर इथं राज्य शासनाच्या शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या मेळाव्यालाही राष्ट्रपती संबोधित करणार आहेत.